काय रे गाड्या लय काय काय बोलावलं
अं, जिलबेव काय झालंय आपण एखाद्या वाटेवर चालत राहिलो ना ती वाट आपल्याला ते शेवटपर्यंत नेते का नाही ह्याचा जरा मला शोध लावायचा आहे.
हा. अरे अरे काय झाला तरी ती वाट आहे अलीकडे पलीकडे चढ उतार वळणं येणार डावीकडे पलीकडे वळ- वळणं येणारच की
अरे आयुष्याची वाटे चढ उतार येणारच आहे मित्रा पण आपण ज्या वाटेवरती चाललोय किंवा जी वाट आपल्या बरोबर चालली ना ती नेमकी आपलीच आहे का या प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे
मग हा. म्हणजे हे असलं कोड्यात बोलत जाऊ नको बा तू हा काय बोलायचे ते उघड उघड बोल बा मला काय कळा
की जो सूर्य आपल्याला उजेड देतो ना तो सूर्य आपल्याला कधी कधी चटका पण देतो
हा नक्की तुला म्हणायचंय काय हा?
बघ मित्रा पण ही गोष्ट फक्त आपल्या दोघात राहिली पाहिजे
हा. अरे आतापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्या दोघातच आहेत
काय झालंय मला थोडीशी परीक्षा घ्यायची बायकोची.
मग गंगूबाई आज इकडं कुठं
आता बाई गंगूबाईनीची गंगूबाई झाले का मी?
चालायचं अहो दिवस बदलला की तापमान बदलतंय अ? आणि माणसांचं काय हो अ? आपण तर घरातली माणसं अ?
पण भाऊजी एवढा बदल कस काय झाला तुमच्यात?
हा. एवढा बदल म्हणजे काय तवा फक्त याच्या आधी जे बोललो नाही ते आता बोलावं असं वाटलंय अ?
मग काय? असं म्हणताय वय?
काय नाही वहिनी आतापर्यंत तर तुमच्या हाताच्या भाकरी खाल्ल्या तुमच्या कालांची चव बघितली हा पण लय दिवस तुम्हाला मात्र लांबूनच बघत राहिलो हा
हम्म. होय बघा. म्हणजे?
म्हणजे आता उघड उघडच बोलतो म्हणजे मला तुमची चव चाखायची
भाऊजी असं काय बोलताय तुम्ही?
का बोलतो मग तुम्हाला नसेल आवडत तर नाही म्हणा कोणाला सांगू बी नका पण मला वाटलं नवऱ्यात आणि तुमच्या चार दिवस झाले बोलणं नाही काय नाही तुम्ही पण मन मोकळं कुठं करणार हा.
अहो बोलणं तर नाहीच आहे हो. तुम्हाला तर माहितीच आहे. हे मला थोडा सुद्धा वेळ देत नाही काय नाही. हा? बोलायचं तर दूर. कधी त्यांनी मला घेतलंय का समजून? सांगा बरं.
ते तर आहे हो आणि मग त्याने समजून नाही घेतल्यामुळं मला असं वाटतंय आपली एकदा जवळीक साधली का मी बी समजून घेईन आणि तुम्ही बी समजून घ्या संगी हा
मग? असं म्हणताय? चला आपण बसून बोलू मग तिकडं.
बसून तर बोलच ना पण बसून करू पण हा?
बर.
म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला सासरवाडीला तुमच्या माहेरला मी सोडवायला येतोय हा?
हा सगळीकडे तुम्हीच मदत करता हो मला.
त्या दिवशी बी आ? शेतातले तुम्हाला काम करायला नको म्हणून अख्खं वावर मॅच ओढले हा?
तुम्हीच के होय. अहो माझी सगळी बारकी सारखी मोठी सगळी कामं तर तुम्हीच करताय.
मला एवढंच सांगा फक्त तुमचा माझ्यावर जीव आहे का नाही हा?
हा? असं काय विचारता हो भाऊजी?
हा मग
बोलते मी तुमच्याशी.
म्हणजे हाय म्हणा की जीव. हा?
घ्या आता समजून.
हम्म. जे ते करीतो ते मला एकदा करू द्या मग हा
चालतंय. बोलू आपण चला.
करू ना
चला.
चालेल
मी तुला दहा हजार रुपये देणार. किती?
दहा हा
दहा हजार. पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल.
काय
तुझी वहिनी म्हणजे माझी बायको.
हा
तिच्याबरोबर बोलायचं. तिला प्रेमाच्या जाळ्यात फसवायचं. ती पडते का नाही हे मला बघायचे माझ्यासोबत लग्न करून पण तिचं दुसऱ्या पर पुरुषासोबत बोलत असेल ना तर तिला माझ्या आयुष्यामध्ये थारा नाही.
अरे अरे ज्ञान गेल्या कुणी ऐकलं तर लोक काय म्हणतील हा चपलने हाती ना तुझे थोबाड तुझ्या बायको बरं तू मला काय करायला लावतो येडे येणं आलाय का
कसं आहे? बघ, जिलब्या, मला फक्त तुझ्यावर विश्वास आहे.
हा
एक मित्र ज्यावेळेस आपल्या मनात दुःख जर कोणाला सांगायचं असेल ना तो जीवाचा जीवलग मित्रच बघतो.
अरे वहिनी पण आई सारखी असते का तू असलं काय ये भीत राहतो डोक्यात हा?
ए मित्रा मला विश्वास आहे तू तिच्याबरोबर कधीच वाईट करणार नाही.
हा मग
त्यासाठी मी तुलाच निवडलंय. फक्त माझ्यासाठी एवढं काम कर. फक्त एवढा दिवस. मला माहिती आहे ती बी त्यातली नाही तू बी त्यातला नाही. पण माझ्या एकदम मनाची शंका दूर करायची रे. ते संग बोल तिला प्रेमाच्या जाळ्यात पाड. मला फक्त तिच्या मनात काय ना तेवढं ओळखून घ्यायचे. बाकी मला काय नको तुझ्याकडून.
तो म्हणतोय म्हणून आता हे हलकट उपायला का हम्म.
आणि दुनियाचा नको विचार करू. तू सांगतो दुनिया आपल्या सुखात पण असते आणि दुनिया आपल्या दुःखात पण असते. पण एक लक्षात ठेव ज्यावेळेस आपण उपाशी असतो ना त्यावेळेस दुनिया आपलं पोट भरत नसते.
हा हा.
त्याच्यामुळे आपलं आपण जगायचं असतं आणि दुनियाला दुनियाचं जगून द्यायचं असतं. हा? सकाळी ती वावरात भेटल. आता आता. जा. हरभरच्या वावरात खालच्या. आणि संध्याकाळी भेटू आपण. काय? गंगे बाहेर ये. गंगे बाहेर ये. ये बाहेर ये तू. हा? हा? केली ना घाण शेवटी?
अहो तुम्ही?
जे करायचं ते केलंच ना तू. हा? ह्याच गोष्टीसाठी तुला ना ह्याच गोष्टीसाठी मी जिलेबी तुला पाठवलं होतं. अरे मा- मला जी हीच खांत होती की ही एक ना एक दिवस घाण करणार आहे. हा? अरे काय नाही केलं तुझ्यासाठी? रात दिवस जागा रात दिवस तुमच्यासाठी काम करा मरमर शेतात काम करा आणि तुम्ही आमच्या आईला घोडा लावा फार.
झालं बोलून?
काय काय बोलायचं राहिलंय?
झालं बोलून तुमचं? या असं या.
काय राहिलं म्हणजे?
या असं. माझ्या मनाचा विचार केला का तुम्ही कधी?
काय मनाचा विचार करायचा तुझ्या?
केला का तुम्ही माझ्या मनाचा विचार?
हा?
कधी दिला माझ्याकडे लक्ष?
काय नाही केलं तुझ्यासाठी मी? सांग ना काय नाही केलं तुला?
काय तरी केलंय तरी काय ना? आज किती महिने झाले?
मग काय नाही केलं ते सांग ना.
काय सुख दिले मला तुम्ही? कसलं सुख? आहे का थोडं तरी सुख माझ्या नशिबाला? सांगतात मला. मला पण पाहिजे ना कुणीतरी. माझं मन मोकळं करायला माझं मला वेळ द्यायला मला बोलायला. हा?
प्रत्येक वेळेस काय काम असेल हे करतात. काय न्यायचंय आणायचं हे करतात. दवाखाना हे. काही असू दे माझी छोटी मोठी बोलायला हे. हा?
नाही नाही वहिनी तुमचं जरा चुकतंय बरं का. मी मला मान्य आहे मी सगळी कामं तुमची केली. त्या दिवशी तुम्हाला बापाक जायचं होतं आई आजारी असल्यामुळं.
तेव्हा बी तुम्हीच आले ना.
पण ह्यो मानला म्हणून ह्याला वेळ नव्हता ना म्हणून यांनी मला पाठवलं तुमच्या संग.
आपण लोकांसाठी किती केलं ना तर लोक आपल्याला कमीच म्हणतात. अरे बायकांना काय लागतं? बायकांना नुसतं वाटतं की नवऱ्याने जवळ बसावा वेळ द्यावा. पण त्यांना काय माहिती नवऱ्याचं किती जळतं नवरा किती मरमर काम करतो.
मी कधी ऐकून घेतलंय का?
आम्ही गेलो. आमचा एकमेकाच्या खांद्यावर हात होता हे बी तो बघितला असेल. पण आज गेल्यानंतर वहिनीच्या मनात तो होता. आणि त्यांनी असा माझ्या हात खांद्यावर हात ठेवावं. त्यांनी माझ्या शेजारी असं बसावं त्यांनी माझ्या हातात हात घ्यावा आणि मन मोकळं बोलावं. आई बापाचं घर सोडून मी याच्यासाठी आले आणि हे माझ्या जवळ नाही असं म्हणत होत्या. म्हणजे माया जाग्यावर त्या तुला बघत होत्या. मग बघ विचार कर त्या वाईट आहे का तू वाईट आहे? येतो.
गंगे एकदा पण सांगावं असं वाटलं नाही तुला
का? तुम्ही कधी बोलूच दिलं नाही हो मला. आणि तुम्ही स्वतः पण बोलण्याचा प्रयत्न केला नाही.
अरे कसं बोलणार मी?
की मी माझा आई बाप सगळं घरदार सोडून तुमच्यासाठी तुमच्या घरी आले. आम्ही लग्न करून आले.
गंगे
मी फक्त तुमचीच आहे हो. मी कुणाची नाही.
गंगे माझीच आहे का तू पण कधी कधी गैरसमज होतात ग.
अहो पण मला सांगा. उद्या आता दळणवाला पाणीवाला ही माणसं गडी माणसं भेटणारच आहेत. त्यांच्याशी संवाद होणारच आहे. म्हणून का मी वाईट ठरणार आहे का हो? का तुम्ही प्रत्येक माणसासोबत शकच खात बसणार आहे? नाही ना.
नाही ग गंगे हा? येडा बाय रडायचं नाही हं?
हम्म.
ते झालं ते झालं चल हॉटेलला जेवायला जायचं ना आपल्याला <laughs> चल
हम्म. आता नाही ना असं वागणार इथून पुढं.
नाही ग बाई माणूस एकदा चुकतो
आणि फक्त विश्वास ठेवायला शिक.
मला कळलं ग संसार हा विश्वासावर चालतो चल.
हा. चालेल.